सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे जिरे आणि धने यांचा एकत्र बनवलेला काढा. जर सायंटिफिकली आपण जर याचे फायदे पाहिले तर जिऱ्यामध्ये असलेले थायमोक्युनॉन हे घटक आपले यकृत स्वच्छ ठेवण्यास मदत करतात आणि लिव्हरमधील फॅट मेटाबॉलिझम सुधारतात. जेव्हा आपलं लिव्हर हे नीट कार्य करतं तेव्हा शरीर आपलं साठवलेलं फॅट हे अगदी सहज जाळायला लागतं. त्याचबरोबर धन्यामध्ये असलेले लायनालॉल नावाचं जे काही घटक आहे तो आपल्या पोटामधील सूज, गॅस कमी करण्यासाठी मदत करतात, ज्यामुळे bloating कमी होतं आणि आपलं पोट आपल्याला लगेच हलकं वाटायला लागतं. हा काढा आपल्या शरीरामधील पाणी धरून ठेवण्याची सवय कमी करतो आणि त्यामुळे आपलं पोट लगेचच फ्लॅट वाटायला लागतं. आता हा काढा घेताना याचं प्रमाण किती असावं, तर यासाठी एक चमचा धने, एक चमचा जिरे हे दोन ग्लास पाण्यामध्ये उकळून एक ग्लास उरेपर्यंत आटवावं, म्हणजे आपला धने आणि जिरे याचा काढा तयार होतो. आता याचं सेवन कधी करावं? हा काढा सकाळी रिकाम्या पोटी किंवा संध्याकाळच्या जेवणानंतर अर्धा तासाने घेता येतो. तर कमीत कमी तीस दिवसापर्यंत तरी आपल्याला हा काढा घेणं गरजेचं.